ही अपडेट अत्यंत महत्त्वाची आहे. शेतकऱ्यांना केंद्र शासनाकडून ऐतिहासिक भेट. होय, छप्पनव्या जी एस टी काउन्सिलने ट्रॅक्टर, कृषी यंत्रसामग्री, जैव कीटकनाशके आणि सिंचन उपकरणावरील जी एस टी फक्त पाच टक्केपर्यंत कमी केला आहे. आता शेतीचा खर्च कमी होईल, नफा वाढेल आणि शेतकऱ्यांच्या घरात आनंदाचा प्रकाश दुप्पट होईल. होय, या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक व सबस्क्राईब करा. केंद्र सरकारने शेतकऱ्यांसाठी जी एस टी कमी केला आहे. वनस्पती संरक्षण, जैव कीटकनाशके आणि सिंचन उपकरणे आता कमी किमतीत उपलब्ध आहेत. यामुळे शेतकऱ्यांना कमी खर्चात सुरक्षित आणि शाश्वत शेती स्वीकारण्यास मदत होईल. आता आपण पुढचे अपडेट पाहूया. ट्रॅक्टरचे सुटे भागावरील कमी जी एस टी शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा. होय, ट्रॅक्टरचे सुटे भागावरील जी एस टी अठरा टक्केवरून पाच टक्केपर्यंत कमी करण्यात आला आहे. आता ट्रॅक्टरचे टायर, ट्यूब, हायड्रॉलिक पंप आणि इतर अनेक सुटे भाग शेतकऱ्यांना स्वस्त दरात उपलब्ध होतील. यामुळे शेतीचा खर्च कमी होईल आणि शेतकऱ्यांना अधिक नफा मिळेल. पुढचे अपडेट पाहूया. कमी जी एस टी मोठा परिणाम, शेती बनेल फायदेशीर. होय, शेती, फलोत्पादन आणि वनीकरणाच्या माती तयार करणे, नांगरणी, पेरणी, कापणी आणि मळणी यंत्रावरील जी एस टी बारा टक्केवरून पाच टक्केपर्यंत कमी करण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांचा खर्च कमी होईल आणि उत्पादन क्षमता आणि कार्यक्षमता वाढेल. आता पुढचे अपडेट पाहूया. कमी जी एस टी, स्वस्त शेती, सुरक्षित पिके, आनंदी शेतकरी. जैव कीटकनाशके आणि सूक्ष्म पोषक घटकावरील जी एस टी बारा टक्केवरून पाच टक्केपर्यंत कमी करण्यात आला आहे. आता हे शेतकऱ्यांना कमी किमतीत उपलब्ध होतील, ज्यामुळे शेती सुरक्षित आणि शाश्वत होईल. विशिष्ट जैव कीटकनाशके आणि सूक्ष्म पोषक घटकावरील जी एस टी बारा टक्केवरून कमी केला आहे. स्वस्त ट्रॅक्टर, मजबूत शेतकरी, शेती वाढेल, कल्याण होईल. अठराशे सी सीपेक्षा कमी इंजन क्षमता असलेल्या ट्रॅक्टरवरील जी एस टी बारा टक्केवरून पाच टक्केपर्यंत कमी करण्यात आला आहे. आता ट्रॅक्टर स्वस्त होतील, ज्यामुळे लहान आणि मध्यम शेतकऱ्यांना आधुनिक शेती स्वीकारण्यास मदत होईल. परवडणारे ट्रॅक्टर, सक्षम शेतकरी.
आता पुढचे अपडेट पाहूया. जी एस टी कमी झाल्याने शेतकरी आनंदी, पाण्याची बचत, पिके वाढली, शेती करणे सोपे. होय, ठिबक आणि तुषार सिंचन प्रणालीवरील जी एस टी बारा टक्केवरून पाच टक्के करण्यात आला आहे. याद्वारे शेतकऱ्यांना माफक दरात आधुनिक तंत्रज्ञानाचा अवलंब करून पाण्याची बचत करणे, उत्पादन वाढवणे आणि शाश्वत शेतीकडे वाटचाल करणे शक्य होणार आहे.